तर नमस्कार मित्रांनो, मागेल त्याला सोलर कृषी पंप असो किंवा PM Kusum योजना असो, या अंतर्गत भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना भरपूर सारे क्वेश्चन किंवा प्रश्न पडतात किंवा अडचणी येतात. त्याविषयीच आपण त्यांच्या अडचणी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न हे करत असतो. तुम्हाला म्हणतो मी की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारा प्रश्न, जर काही असतील तर त्याविषयी आपण व्हिडिओ बनवतो किंवा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. याही व्हिडिओमध्ये आपण ज्या कोणी शेतकऱ्यांना कमेंट केले किंवा जे काही प्रॉब्लेम आहेत ते आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार. तुम्हाला देखील तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ बघा, जर काही यातील प्रॉब्लेम असतील तर तुमचे देखील सॉल्व्ह होऊन जातील. तर पहिला प्रश्न असा विचारलेला आहे शेतकऱ्यांनी की valid NOC for agriculture land well water pump, म्हणजे असं त्यांना एक मेसेज आलेला आहे. तर असं जर तुम्हाला मेसेज आलेला असेल तर तुमचा काय प्रॉब्लेम झालेला आहे, जमीन किंवा विहिरीचं जे काय तुमचं सामायिक क्षेत्र आहे ते सामायिक असणार आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी बॉन्ड हे अपलोड केलेलं नसणार आहे किंवा तुमचं NOC upload केलेलं नसणार आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, परत एकदा NOC त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर तुमचा प्रॉब्लेम हा तिथं सॉल्व्ह होऊ शकतो. तर प्रश्न आहे दुसरा, 15 ते 20 दिवस झाले फॉर्म भरून, परंतु आणखीन देखील काही अपडेट आलेलं नाही, ना वेंडर सिलेक्शन आलंय, ना मेसेज आले, ना पेमेंटचं ऑप्शन आले, असा एक आपल्याकडे प्रश्न आलेला आहे. तर 15 ते 20 दिवस झाला असेल तुम्हाला फॉर्म भरून तर थोडं थांबा, कारण अर्जाची छाननी होते, तिथून पुढे भरपूर साऱ्या प्रक्रिया असतात, लगेच तुम्हाला 15-20 दिवसात येणार नाही. बाकीच्या लोकांनी 2-2 3-3 किंवा वर्ष वर्ष झाले फॉर्म भरून तरी देखील त्यांचं काही अपडेट येत नाही. 15-20 दिवस झाले म्हणल्यानंतर थांबा थोडं, अर्जाची छाननी झाल्यानंतर तुमचं देखील अपडेट येईल त्या ठिकाणी. तर तिसरा प्रश्न असा आहे, अर्ज त्रुटीमध्ये आहे, सातबारा अपलोड ऑप्शन आले नाही, आलेला आहे, म्हणजे त्यांचा अर्ज हा त्रुटीमध्ये दाखवतोय, त्या ठिकाणी त्यांना री अपलोड सातबारा म्हणून येत आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे की सातबारा वगैरे व्यवस्थित अपलोड केलं तरी देखील री अपलोडचं ऑप्शन येतंय. तर त्या ठिकाणी काय होतं, सातबारावरचं जर तुमचं काही ओळखू आलं नाही किंवा ब्लर येत असेल सातबारा, तर तुम्हाला त्या ठिकाणी सातबारा री अपलोडचं ऑप्शन येऊ शकतं. किंवा जर तुमचा सातबारा अपलोड करायचा राहिला असेल तरी देखील तुम्हाला अशा प्रकारे ऑप्शन येते. तर काही विषय नाही, तुम्ही एकदा सातबारा री अपलोड करून घ्या, काही हरकत नाही. एकदा सातबारा री अपलोड केल्यानंतर तुमचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होऊ शकतो. तर नेक्स्ट प्रश्न आहे, सातबाराला विहिरीची नोंद आहे तरी री अपलोड डॉक्युमेंट म्हणून आलेलं आहे. तर आता सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर सातबाराला विहिरीची बोरवेलची नोंद असेल परंतु री अपलोड डॉक्युमेंट आलेला असेल तर त्या ठिकाणी काय होतं किंवा सातबारावरची विहीर किंवा बोरवेल जे आहे, इरिगेशन सोर्स जे आहे ते दिसत नसेल तिथं, आणि दिसत नसल्या कारणामुळे तुमचं त्या ठिकाणी री अपलोडचं ऑप्शन आलेलं असेल तर तुम्हाला काय करायचं, परत एकदा नवीन सातबारा काढायचा. सातबारा काढल्यानंतर तुम्हाला ते PDF स्वरूपात तयार करून घ्यायची आहे, कमी MB मध्ये घ्यायची तयार करून, आणि तयार केल्यानंतर PDF upload करायची सातबाराची, जेणेकरून तुमचा प्रॉब्लेम हा त्या ठिकाणी सॉल्व्ह होऊ शकतो. तर नंतर आहे की नाहरकत प्रमाणपत्र 100चा बॉन्ड बंद झालेला आहे, मग 500चा चालतो का? तर 500चा अपलोड करू, एक करू का दोन करू, असं देखील भरपूर साऱ्या शेतकऱ्यांची कमेंट आलेल्या होत्या. तर 100चा बॉन्ड नसेल तर 500चा देखील तुम्ही अपलोड करू शकता आणि एक बॉन्ड अपलोड केला तरी देखील त्या ठिकाणी चालतो, काही हरकत नाही. तर पुढचा प्रश्न आहे की नाव चुकले आहे काय करू, फॉर्म भरते वेळेस माझ्याकडून नाव चुकलेले आहे तर काय करू, रिकरेक्शन किंवा त्याला परत एकदा रिकरेक्शन किंवा डबल एकदा त्याला नाव टाकल्यावर जमतं का? तर तुम्हाला तसं काही आणखी नाही ऑप्शन आलेलं नाही, नाव करेक्ट करण्याचं किंवा रिकरेक्ट करण्याचा ऑप्शन काही आलेला नाही. जसं काही नवीन ऑप्शन येईल तसं आपण या चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न करूयात.
तर एक प्रश्न आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की फॉर्म भरताना कॅटेगरी चुकलेली आहे किंवा जी काही तुमची कास्ट असेल ती चुकलेली आहे, काय करावं? तर फॉर्म भरताना जर तुमची कॅटेगरी चुकलेली असेल तर आता काही करता येत नाही, तुम्हाला त्याच कास्टमध्ये फॉर्म भरावं लागेल. जर तुमच्याकडे त्याच कास्ट सर्टिफिकेट वगैरे नसेल तर त्या ठिकाणी फॉर्म हा तुमचा पेंडिंग पडतो किंवा बाद होण्याची देखील शक्यता असते. म्हणून फॉर्म भरताना तुम्ही काळजीपूर्वक भरा. जे काय तुमचे डॉक्युमेंट दिले आहेत ते देखील तुम्ही भरताना काळजीपूर्वक टाका तिथंच. आणि जेवढे काय तुमचे डॉक्युमेंट असेल ते PDF स्वरूपात आणि ठळक दिसतील, पूर्णपणे दिसेल या स्वरूपातच तुम्ही त्या ठिकाणी डॉक्युमेंट वगैरे घेऊन ठेवा, जेणेकरून तुम्हाला रिअपलोडचा ऑप्शन कधी येणार नाही. आणि जर तुम्हाला आणखीन काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. नेक्स्ट व्हिडिओ आपण परत एकदा बनवूया त्याविषयी, तुमच्या कमेंट घेऊन किंवा तुमचे जे काही प्रश्न असतील त्याविषयी, आणि जर कमेंटमध्ये आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच नवीन काही तुम्हाला जर सोलरचा अपडेट बघायचा असेल, लाडकी बहीण योजना किंवा शेतातील काही योजना असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खेड्यातील एकही शेतकरी किंवा एकही माणूस हा सरकारी योजनेपासून वंचित राहणार नाही, हेच आपलं टार्गेट आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.